एरवी जरी मसाले ताक पित नसाल तर उन्हाळ्यामध्ये नक्की मसाले ताक प्या, कारण याचे फायदे खूप आहेत. शरीरातील दाहकता कमी होते, उष्णता कमी होते, आणखीन बरेच असे फायदे आहेत मसाले ताक पिण्याचे. रोज पिलं तरी देखील याचे खूप फायदे आहेत, पण विशेषतः उन्हाळ्यामध्ये खूप जास्त याचे फायदे होतात. चला तर मग हे मसाले ताक कसं करायचं ते बघूया. आणि हे मसाले ताक बनवण्यासाठी याचा एक आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे, जो आपल्याला बरेच दिवस टिकतो. आणि मसाले ताक बनवण्यासाठी आपल्याला रोजच्या रोज मसाले न बनवता एकदाच हा बनवून ठेवला तर बरेच दिवस हा टिकतो आणि मसाले ताक करायला खूप सोपं जातं. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी नमस्कार, मी मनीषा बोरकर, बोरकर फॅमिली किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी ताकाचा मसाला आणि त्यापासून मसाले ताक कसं करायचं हे दाखवणार आहे. तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली त्या क्षणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी मसाला बनवण्यासाठी एक वाटी धने घेतलेले आहेत, त्याच वाटीने अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत, पाव वाटी बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा काळी मिरी, एक चमचा ओवा घेतलेला आहे. घेतलेलं सगळं साहित्य आहे ते कच्चं आहे, तर आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे. आता हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर गॅसवरती कढई ठेवल्यानंतर मी गॅसची आस मोठीच ठेवलेली होती, कारण कढई थंड असल्यामुळे सुरुवातीला दहा ते पंधरा सेकंद गॅस मोठाच ठेवलेला होता. त्याच्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती रंग बदलेपर्यंत, मसाल्यांचा चांगला वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. सतत असं मिक्स करत राहायचं आहे. हे मसाले भाजून होत आहेत तोपर्यंत आपण थोडक्यात मसाले ताक पिण्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. तर शरीरामध्ये विषद्रव्ये जी तयार होतात ती आपले या मसाले ताक पिल्यामुळे बाहेर टाकली जातात. शिवाय पाण्याची पातळी आहे ती कंट्रोलमध्ये राहते. शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा मिळतो आणि उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये जी उष्णता वाढलेली असते किंवा ऊन वाढल्यामुळे आपल्या शरीरात देखील उष्णता वाढते किंवा दाहकता जास्त वाढते, ती मसाले ताक पिल्यामुळे खूप अशी कमी होते. पचनशक्ती सुधारते आणि ॲसिडिटी देखील कमी होते. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, रक्तदाब कमी होतो आणि हे सगळं झाल्यामुळे आपल्या स्किनवर त्याचा परिणाम होतो आणि स्किन आपली छानपैकी दिसायला लागते किंवा पिंपल्स येत नाहीत आपली पचनशक्ती सुधारल्यामुळे. म्हणजे आपल्याला ताक किती फायदेशीर आहे तुम्हाला समजलंच असेल. तर आपला मसाला देखील व्यवस्थित असा भाजून झालेला आहे.
तर मध्यम आचेवरती जवळजवळ चार ते पाच मिनिटं हा मसाला मी चांगला असा भाजून घेतलेला आहे. तर अगदी कुरकुरीत असे हे धने झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता बोटामध्ये असे घेतल्यानंतर ते अगदी क्रश होतात व्यवस्थित. तर हे मी काढून घेतलेले आहे एका ताटामध्ये आणि याला चांगलं असं थंड करून घेऊया. हे पसरून घ्यायचं आहे ताटामध्ये. हे व्यवस्थित असं थंड झालं की याला मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मसाले थंड होत आहे तोपर्यंत आपण दह्याचं ताक बनवून घेऊया. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर हे दही आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भांडं खोलगट असं घ्यायचं आहे, पसरट भांडं घ्यायचं नाही, कारण दही घुसळता येत नाही, व्यवस्थित ताक बनवता येत नाही, सगळं भांड्याच्या बाहेर जातं, म्हणून असं खोलगट भांडं घ्यायचं आहे. तर पातेल्यामध्ये मी दही ओतलेलं आहे आणि खाली एक कपडा ठेवलेला आहे जेणेकरून भांडं हलणार नाही. तर दोन ते तीन मिनटं मी दही अशा प्रकारे घुसळवून घेतलेलं आहे जेणेकरून ताक आहे ते व्यवस्थित चांगलं तयार होईल, कारण याच्यामध्ये गाठी अजिबात राहत नाही दही अशा प्रकारे घुसळवून घेतलं की. हे दोन मिनटं घुसळवून झाल्यानंतर ज्या वाटीने दही घेतलेलं होतं त्या वाटीने तीन वाटी पाणी घातलेलं आहे. माठातलं पाणी वापरलं तरी देखील चालेल किंवा एखादा बर्फाचा तुकडा टाकला तरी देखील चालेल. मी माठातलं पाणी घेतलेलं आहे तीन वाट्या. तर पाणी घातल्यानंतर मी चार ते पाच मिनटं मी असं घुसळवून घेतलेलं आहे. दह्यामध्ये जर साय गेलेली असेल तर घुसळल्यानंतर लोणी येतं, तर ते लोणी काढून घ्यायचं आहे. तर मी साय काढून घेतलेले असल्यामुळे लोणी आलेलं नाही, ते थोडंसं बारीक असं लोणी आलेलं आहे, ते रवीला लागलेलं आहे. तर हे ताक घुसळवून झालेलं आहे. तर आता आपण मसालेही थंड झालेले आहेत, ते मसाले आपण आता वाटून घेऊया. मसाले मिक्सरला अगदी बारीक होईपर्यंत वाटून घेतलेले आहे. तर मसाला आपला वाटून तयार झालेला आहे. मसाला वाटून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालत आहे. हिंगामुळे सुद्धा मसाला आहे तो बरेच दिवस टिकतो आणि हिंग पचनासाठी चांगला असतो. तर हिंग घातल्यानंतर दोन चमचे काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ घातल्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, अगदी पाच ते पाच ते सात सेकंदासाठी हे फिरवून घेतलेलं आहे. तर आपला मसाला तयार झालेला आहे. तर तो मी डब्यामध्ये घातलेला आहे. तर लगेच याला झाकण लावायचं नाही, तर थोडा वेळ याला असंच ठेवायचं आहे, त्याच्यानंतर झाकण लावायचं आहे. जर मसाला जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात जर बनवलेला असेल तर मीठ स्किप करा, कारण मीठ घातल्यामुळे मसाल्याला ओलसरपणा येऊ शकतो, ज्याच्यामुळे मसाला खराब होऊ शकतो. तर आपला मसाला देखील तयार आहे. शिवाय ताक ही घुसळून आधीच आपण ठेवलेलं होतं, तर याच्यामध्ये मी थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. तर आलं किसून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा मसाला घातलेला आहे. तर तुमच्या ताकाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही याच्यामध्ये मसाला आणि चवीनुसार मीठ घाला आणि सगळं मिक्स करून घ्या. ताक तयार झालेलं आहे. तर मी तर ग्लासामध्ये ओतलेलं आहे. थोडासा वरतून मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अशा प्रकारे आपलं मसाले ताक तयार झालेलं आहे.
तर उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणानंतर रोज एक वाटीभर किंवा ग्लासभर ताक पित जा, जेणेकरून उन्हाळ्यात देखील तुमचं आरोग्य चांगलं राहील. तर उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद लुटा आणि रेसिपी ट्राय करा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.